Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मोताळा नगर पंचायत हद्दीत उभारण्यात आलेल्या सोलर प्रकल्पात फसवणूक करून कोट्यवधींचा टॅक्स बुडवणाऱ्या सोलर कंपन्यांवर आता कायद्याचा विळखा पडू लागला आहे. बोगस एनओसी आणि सीओच्या खोट्या सहीच्या आधारे सुरू झालेल्या या सोलर घोटाळ्याप्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात नगराध्यक्ष माधुरी देशमुख, मान्यताप्राप्त नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र धक्कादायक बाब म्हणजे तब्बल 16 दिवस उलटूनही एकही आरोपी अटकलेला नाही. त्यामुळे बोराखेडी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आता मोताळा नगर पंचायतचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी O2 power आणि सायक्लिक एनर्जी या सोलर कंपन्यांना 3 वर्षांचा थकीत मालमत्ता कर 1,16,80,400 भरण्याची नोटीस बजावली आहे. जर हे रक्कम तातडीने भरली नाही तर संबंधित सोलर प्रकल्प जप्त करण्याची कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा देखील सीओ पांडे यांनी दिला आहे. याशिवाय सोलर प्रकल्पासाठी वापरलेल्या जमिनीचे एनए रूपांतरण करणे बंधनकारक असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले असून झाडे तोडून पर्यावरणाला नुकसान केल्याबद्दलच्या कराची भरपाई हे सोलर कंपन्यांकडून वसूल केली जाईल.
नगरपंचायत मोताळा हद्दीतील जी सायक्लिक एनर्जी म्हणून जी काही कंपनी आहे, ज्यांचा 100 मेगावॅटचा प्रोजेक्ट आहे, त्या कंपनीने जे बनावट डॉक्युमेंट तयार करून NOC घेतलेली आहे, तर त्यामध्ये आम्ही पूर्ण शहानिशा करून आमच्या हद्दीमध्ये साधारणतः 138 एकर जमीन ज्याचे भाडेपट्टा शेतकऱ्यांसोबत केलेला आहे, त्यावर आमचा टॅक्स आम्ही कंपनीला कालच एक टॅक्सेशनचं लेटर दिलेलं आहे. 1 कोटी 16 लक्ष रुपयाचं आमचं 3 वर्षाचा तो टॅक्स आहे आणि त्याची आम्ही कंपनीला कालच तामील केलेली आहे.
या टॅक्समध्ये जो अपरुषक परवाना होता उपविभागीय अधिकारी मलकापूर यांनी दिली होती, त्यांनी तो रद्द केलेला आहे. त्याचा समावेश आहे का आणि जे झाडं कापण्यात आली होती त्यांचा टॅक्सचा समावेश आहे का?
नाही, हा फक्त ही जी नोटीस आहे ही मालमत्ता कराची आहे आणि त्यांनी जे रेग्युलराईज करायचं आहे त्यासाठीचं विकास शुल्क त्यांनी ॲप्लिकेशन केल्यानंतर ते वेगळ्या म्हणजे त्याचं वेगळ्या पद्धतीने आकारणी केल्या जाईल, यामध्ये ते समाविष्ट नाही. आणि वृक्षतोडीचाही अजून ते सर्वे आमचा सुरू आहे की किती वृक्ष कंपनीने या विनापरवानगीने तोडलेले आहेत, ते झाल्यानंतर आपणाला कळवण्यात येईल.
साहेब, टॅक्स नाही भरलं तर पुढची काय कारवाई होणार?
टॅक्सची एक पद्धत आहे आमच्या MMC ॲक्टमध्ये. नोटीस दिल्यानंतर तो टॅक्स भरावाच लागतो, अदरवाईज त्याला दर महिन्याला 2% व्याज आकारलं जातं आणि नंतर ते म्हणजे जप्तीपर्यंत ती प्रोसेस जाते. त्यामुळे टॅक्स हा काय म्हणजे तो बंधनकारकच आहे, त्यामध्ये काय माफी नसते.